हे ज्वारी आहे उन्हाळी रबी. मी Nagnath Kendre आता हे दाखवत आहे किती भारी आहे उन्हाळी ज्वारी. हे टिपणीनं पेरलेली आहे. टिपणीनं पेरलेल्या ज्वारीचं उत्पादन जास्त होतं. सूर्योदय निघालेला आहे. बघा हे वावराचं हिरवं दृश्य किती सुंदर दृश्य आहे. मी हे दाखवत आहे. तर पहा, हे टिपणीनं ज्वारी पेरली म्हणजे तीन पण एक फुटाचा अंतर राहतो बारा इंचाचा, त्यामुळे जास्त उत्पादन होते. शेती जोडधंदा टिपणीने पेरावी पारंपरिक पद्धतीने, आधुनिक पद्धतीने. मी Nagnath Kendre शेतकरी. सूर्योदय झालेला आहे. तिकडं बैल हे ते चरत आहेत. बघा, हे आम्ही मराठी ब्लॉगमध्ये आमचं र उन्हाळी ज्वारी दाखवत आहे. किती मस्त वातावरण आहे, फ्रेश. उन्हाळी ज्वारी हे पाणी कमी लागतं. या ज्वारीचं उत्पादन असं आहे. या ज्वारीचं उत्पादन हेक्टरी पन्नास क्विंटल येतं आणि ज्वारी हे खाण्यासाठी चांगली असते, पचण्यास आरोग्यास चांगली असते, डायबिटीज शुगरसाठी चांगली असते. बघा हे हायब्रिड किती चांगला आलेला आहे, किती हे आहे. बघा हे मी माझ्या या मराठी ब्लॉगमध्ये आमची उन्हाळी ज्वारी दाखवत आहे. सूर्योदय, ब- बैल बसलेले आहे तिकडे, पाखराचा किलबिलाट आहे. किती सौंदर्य रमणीय दृश्य आहे. ज्वारी पेरायची भुईमुगपेक्षा ज्वारीला जास्त पा डुकरायचा हरणाचा त्रास नाही, शेंगाला जास्त असतो, जास्त उत्पादन घेणं. आम्ही शेतकरी पारंपरिक पद्धतीने पेरलेली ज्वारी आहे. ज्वारीचं उत्पादन चांगले असते. ज्वारीपासून ज्वारी खाण्यासाठी मिळते, तसेच बैलगायींना कडबा मिळतो. आता फाल्गुन मास आहे. फाल्गुन मासमध्ये आता हे पळस फुललेल्या पळसाला किती चांगली फुलं आलेली आहेत बघा. सूर्योदय पळसाच किती दृश्य चांगलं आहे. फुलं मऊ लाल, बेरंगी, नारंगी, गुलाबी, लाल, पिंकी. हे बघा, फाल्गुन मासमध्ये पळसाला फुलं येतात. ही सौंदर्य आहे. माझ्या मराठी ब्लॉगमध्ये निसर्ग आणि निसर्ग सौंदर्य दाखवत आहे. ज्वारी उन्हाळी आणि फुलं बघा, हे फुलांचा उच कसा आहे, किती सौंदर्य आहे. याच्यावर मधमाशा बुंगे फिरतात आणि मध गोळा करतात. हे बघा किती सौंदर्य आहे. सौंदर्याचं प्रतीक म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याच्या नंतर कळतं. बघा किती सौंदर्य आहे, किती हे आहे. इकडे बैल थांबलेले आहेत रौंद करीत. मी Nagnath Kendre सौंदर्य दाखवत आहे शेतामधील. पहा हे पळस किती फुललेला आहे, किती रंगीबेरंगी फुलं आहेत.